खरवस खाण्याचे फायदे व ते कोणी खाऊ नये याबद्दल माहिती या व्हिडिओत सांगितली आहे. गाय किंवा म्हैस यांचे वासरू जन्माला आल्यावर पहिल्या दोन तीन दिवसात जे गाढ पिवळसर दूध मिळते त्या दुधापासून खरवस बनवला जातो. खरवस हा एक पौष्टिक असा दुग्धजन्य पदार्थ आहे. त्यात अनेक जीवनसत्वे, खनिजे आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे घटक असतात. खरवस खाण्याचे फायदे. खरवसमध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे घटक असतात, ज्यामुळे सर्दी, खोकला आणि इतर आजारांपासून बचाव होतो. खरवसमध्ये असलेले प्रोटीन्स आणि एन्झाईम पचनक्रिया सुधारण्यास मदत करतात. खरवसमध्ये कॅल्शियम आणि फॉस्फरस भरपूर प्रमाणात असते, ज्यामुळे हाडे आणि दात मजबूत होतात. खरवस हे कॅलरीज आणि पोषक तत्वांनी समृद्ध आहे, त्यामुळे वजन वाढवण्यास मदत होते. खरवसमध्ये असलेले जीवनसत्वे त्वचा आणि केसांसाठी चांगले आहेत. खरवस कोणी खाऊ नये? ज्यांना दुधाची एलर्जी आहे त्यांनी खरवस खाऊ नये. अंगात उष्णता वाढण्याचा त्रास असणाऱ्यांनी खरवस खाऊ नये. लहान मुलांना खरवस देण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. एक वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलांना खरवस खायला देऊ नये. मधुमेह असलेल्यांनी खरवस मर्यादित प्रमाणात खावे. तसेच खरवस खाण्यापूर्वी डॉक्टरांचा जरूर सल्ला घ्यावा. पोटात जळजळ, अतिसार किंवा इतर पचन संबंधी समस्या असल्यास खरवस खाणे टाळावे. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करा.